नमस्कार, मी जयश्री तोरडमल. लक्ष्मी घरामध्ये येण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, ते आज मी सांगणार आहे. आता कसं आहे, लक्ष्मी जी आहे ती कष्ट केल्याशिवाय येत नाही हे सर्वांना माहिती आहे. लक्ष्मीसाठी कष्ट करावं लागतं ती घरामध्ये येण्यासाठी, हेही सर्वांना माहिती आहे. पण कसं आहे, काही गोष्टी अशा असतात की ते आपण जरा थोडंसं त्याच्याकडे लक्ष दिलं ना की लक्ष्मी येण्याचे मार्गसुद्धा वाढत जातं. जास्त घरामध्ये लक्ष्मी आपल्या येत राहते कोणत्या नाही कोणत्या मार्गाने, आणि भरभराट राहते जरा घरामध्ये. आलेली लक्ष्मी थोडी टिकून राहते, आपल्याला प्रसन्न वाटतं त्यामुळं. तर छोटे छोटेसे असे नियम आहेत. सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे घरात शांतता पाहिजे. घरामध्ये थोडीशी शांतता पाहिजे आणि ते मुलांकडनं असो, आपल्याकडनं असो, घरातल्या फॅमिली मेंबर कोणाकडनंही असो, थोडीशी शांतता असणे खूप महत्त्वाचं आहे. शांततेने काय होतं, घर जरा प्रसन्न वाटतं, लक्ष्मी येण्याचे चान्स वाढतात. घर प्रसन्न असले की आपलं डोकं शांत राहतं, त्यामुळं लक्ष्मी कमवायचे पण मार्ग आपल्याला नवनवीन काहीतरी सापडतात. त्यामुळं शांतता खूप महत्त्वाची आहे. शांतता नसले, आपण स्वतः शांत असलो आणि समोरचा जर वाईट असला तर त्याला काय करत नाही, पण समोरचं कसं जरा थोडंफार चिडचिड असलं तर आपण थोडंसं शांत व्हायचं, जेणेकरून होईल तेवढं आपलं घर शांत ठेवायचं बघायचं. ज्याला राग येतो जास्त त्याला असं सतत असं चिडीला आणायचं नाही, थोडंसं रागावर कंट्रोल करायला सांगायचं. म्हणजे शांतता सर्वात महत्त्वाची आहे. हां, शांतता असली म्हणजे आपलं कसं डोकं शांत राहतं, त्यामुळं जरा आणखीन चांगले विचार डोक्यामध्ये येतात. आणि हेच आपली छोटी मोठी गोष्ट, हे रोज घरामध्ये झाडून घेणं, स्वच्छ आपलं घर ठेवणं, घर पत्र्याचं असो किंवा सिमेंटचं असो, पण स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं आहे. घर छोटंसं जरी असलं तर प्रत्येक गोष्ट जागच्या जागेवर ठेवणं ही महत्त्वाची आहे. कान्याकोपऱ्यातनं झाडून हे काढणं, आठवड्यातनं एकदा ऑफिसला जाणारे असतील, कामाला जाणारे असतील, त्यांना काय रोज मिळत नाही घर साफसफाई करताना, पण निदान आठवड्यात नाही एकदा तरी आपल्या घरात सगळे साफसफाई, अडीअडचणीतले सगळं काढून जरा झाडून बिडून कानाकोपऱ्यातनं घेऊन सगळं घर कसं जरी असलं तरी चालतं, पण स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. मग ती छोटंसं जरी असलं तरी ते स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा, जास्तीत जास्त स्वच्छ ठेवायचं. झालं, घरामध्ये दोन जरी देव असले तरी ते दोन देव पण आपले चांगले स्वच्छ ठेवायचा. घरातला कितीही छोटा देवारा असला तरी तो आपला छोटा ठेवा, स्वच्छ ठेवायचा. मंदिरामध्ये वेळ मिळेल तेव्हा दिवावात करायची, आपल्याला आवडणारी सुवासिक अगरबत्ती, धूप जे काय आहे त्याचा म सुवास सगळ्या घरात दरवळू द्यायचं. त्यामुळं काय होतं, मन प्रसन्न होतं. मन प्रसन्न झालं की माइंड डोकं शांत राहते तर तुम्हाला सांगितलेलंच आहे मी. आणि चिडचिडपणा आहे कमी करायचा, जास्त निगेटिव्ह विचार, बाहेरच्यांचे विचार जे काय आहे ते सतत घेऊन बसायचे नाही, बाहेरच्यांच्या विषयी घरामध्ये जास्त बोलत बसायचं नाही, त्यामुळं त्यांची दलिंद्री जाते आणि आपल्याला येते आणि ती घरामधली लक्ष्मी आलेली पळून जाते. हं? त्यामुळं घरामध्ये लक्ष्मी आपली टिकून राहण्यासाठी आणि आणखीन लक्ष्मी येण्यासाठी वेगवेगळे मार्ग आपल्याला मिळण्यासाठी आणखीन छोट्या छोट्या या गोष्टी, पायपुसणी जी असते ती दिवसातून दोन दिवसातून एकदा स्वच्छ धुवावी. पायपुसणी ही नेहमी स्वच्छ ठेवायची, कारण पायपुसणीला निगेटिव्ह ऊर्जा खूप असते. पायपुसणे धुवायचे, घरातले छोटे मोठे आपण असे कपडे वकडे अस्तव्यस्त इकडं तिकडं नाही पडू द्यायचे, जागेवर ठेवा, स्वच्छ कपडे ठेवायचे, जागेवर ठेवायचे. भांडे पण जिथं पडले तिथं नाही पडू द्यायचं, उचलून ठेवायचे एका साईडला. म्हणजे प्रत्येक गोष्टीची एक जागा करायची. भांडे जरी तुम्हाला थोड्या वेळाने घासायचे जरी असले तरी ते उचलून एका साईडला स्वच्छ धुवून असे कोपऱ्यामध्ये ठेवणं. कपडे धुवायचे जरी बाकी असले तरी ते घेणं, एक टपामध्ये साईडला ठेवणं, अंथरुणाच्या व्यवस्थित दोन जरी चादरी असली तरी अंथरुणाच्या व्यवस्थित घड्या मारून व्यवस्थित ठेवणं. म्हणजे कितीही स्वच्छ म थोडंसं जरी असलं तरी त्याला जागची जागेवर ठेवणं, हे जरा थोडेसे नियम आपले आपल्याला लावून घ्यायचे. त्याचं आपलं मनही प्रसन्न राहतं, बघायलाही डोळ्याला छान वाटतं आणि लक्ष्मी यायला मदत ही मदत होते. अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे जरा थोडंसं लक्ष दिलं की होऊन जातं सगळं व्यवस्थित. लक्ष्मी आलेली घरामध्ये टिकून राहते. हां, आणि लक्ष्मी सतत तुमच्या घरामध्ये येत राहील. सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छ कपडे वापरायचे. कपडे कितीही साधे असू द्या, शंभर रुपयाचे ड्रेस असू द्या, पण तो शंभर रुपयाचा ड्रेससुद्धा स्वच्छ अंगावर घालायचा, धुवूनच घालायचे. पारुसे वगैरे हे तर काय बेसिक गोष्ट आहेत, सांगेल तर हसाल तुम्ही, म्हणजे पण एक सांगते मी की अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं, जेणेकरून आपलं मन प्रसन्न राहील. मन प्रसन्न राहिलं की चांगले आयडिया डोक्यात येतील आणि त्यामुळं पैसा जास्त घरामध्ये येईल, लक्ष्मी आलेली टिकून पण राहील आणि लक्ष्मी येण्याचे मार्ग पण सगळे मोकळे होतील. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण थोड्याशा लक्षामध्ये घेतल्या की सगळं होतं. कोणी कोणी बघा काय करतं की घरातलं सगळं काम वगैरे ठेवून गप्पा मारत बसायचं, असं नाही करायचं. गप्पा मारायला भरपूर वेळ असतो आपल्याला. पहिलं घर स्वच्छ ठेवायचं, पहिलं लक्ष्मी पाहिजे ना आपल्याला. लक्ष्मी आहे तर सगळं आहे, पैसे असले तर सगळं मिळतं, नंतर काहीच मिळत नाही. हां, लक्ष्मी येण्यासाठी पहिलं आपलं घर स्वच्छ ठेवायचं सगळं, हां, आणि नंतर गप्पा मारत बसायचं. माझंही घर प पूर्वी आहे ना, माझं नवीन लग्न झालं होतं त्यावेळेस माझं पत्र्याचं घर होतं, पत्र्याचं.
हां. आणि माहेरी पण आमची खूप गरिबी होती. तर असं साधं कोबा होता घरामध्ये. आणि आता तरी पत्रे वगैरे निघल्यात, त्यावेळेस तर लाकडाच्या फळ्या होत्या, अशा फळ्या ठोकलेल्या. मला लहानपणापासून आहे ना असं टापटीपणा, जे कसंही असो, छोटं असो मोठं असो कसंही असो, टापटीपणाची सवय आहे. त्यामुळं कसं व्यवस्थित मी ते माझ्या माहेरचं बी घर असं एकदम छान ठेवायचं, फळ्यांचंच होतं, कोबच होता, पण मला आवडायचं रोज झाडून पुसून घेणं जागच्या जागेवर. भांडी थोडीशीच होती पण ते घासून व्यवस्थित. मा माझं लग्न झाल्याच्या नंतर मी पत्र्याचं घर होतं आणि ते पत्र्याचं घरही मी असं पाच पत्र्यांचंच होतं आणि इतकं स्वच्छ ठेवायचं ना, म्हणजे दोन माणसं आलेली घरामध्ये, आपण त्यांच्या घरामध्ये गप्पा मारत बसायला जाण्याच्या ऐवजी ते आपल्या घरात येऊन बसतात गप्पा मारत. म्हणजे असं स्वच्छ ठेवायचं. हां, म्हणजे लक्ष्मी येते, लक्ष्मी येण्याचे मार्ग सापडतात. हां, नमस्कार.